जर शिंदे, फडणवीस, अजित पवार या तिघांना योजना कोणी जाहीर केली? अजित पवारांनी. काय म्हणाले? लाडकी बहीण योजना आहे. सख्या बहिणींची कोणी काळजी घेणार, आपली कोण काळजी घेत नाही? ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा केला त्या माणसानं लाडकी बहीण योजनेवर बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे? आणि एवढी बहिणी बाळांची काळजी असेल तर बहिणीला 1500 रुपये नको, दाजीला चांगल्या शाळेची नोकरी द्या, दाजीला MIDCत नोकरी द्या, दाजीच्या लेकरांना शिक्षण द्या. दाजीचे लेकरं रानोमाळ चालले कुठं कुठं नोकरी नाही म्हणून, त्यांना त्यांच्या गावात कामधंदा मिळेल अशी सोय द्या. बरोबर आहे. एकाही आमदाराचं लेकरू झेडपीच्या शाळेला नाही, खासदाराचं लेकरू झेडपीच्या शाळेला नाही, मंत्र्याचं लेकरू आहे का झेडपीच्या शाळेला? नाही. मंत्र्याचं लेकरू पण झेडपीच्या शाळेला नाही. जिल्हा परिषदेच्या मेंबरचं लेकरू किंवा नातवंड आहे का जिल्हा परिषदेच्या शाळेला? इथं आहेत बरं का जिल्हा परिषदेचे मेंबर बसलेले ह्या स्टेजवर पण आहे का यांचं लेकरू झेडपीच्या शाळेला? नाही. झेडपीच्या शाळेला कुणाची लेकरं आहेत नाही? गोरगरिबांची. का बरं? आपली ऐपत नाही चांगल्या शाळेत टाकायची. आणि आमदार खासदारांची लेकरं झेडपीच्या शाळेत नाही, ती का नाहीत? कारण झेडपीच्या शाळेला दर्जा नाही म्हणतात. पण झेडपीच्या शाळेला दर्जा नाही असं कुणी ठरवलं? तर सरकारने ठरवलं. मुळात जिल्हा परिषदेचा शिक्षक जीव तोडून शिकवतो. ज्या पद्धतीने इथे BSNL ची फोन लाईन बंद करून टाकली, BSNL चालत नाही, चालत नाही, BSNL ची रेंज नाही असं म्हणून म्हणून BSNL बंद करून टाकलं. असं म्हणून म्हणून का? कारण त्यांना जिओ चालवायचा होता. कर लो दुनिया मुट्ठी में, हाँ, और उसके बेटे की शादी को आये दो 250 से 300 रुपए में घ्या रिचार्ज वाढवून, कर लो दुनिया मुट्ठी में. जिओचा रिचार्ज वाढवण्यासाठी, जिओचे कस्टमर वाढवण्यासाठी, आयडिया एअरटेलचे कस्टमर वाढवण्यासाठी BSNL तोट्यात दाखवलं. प्रायव्हेट ट्रॅव्हल्स बसेसचा धंदा वाढवण्यासाठी ST महामंडळ तोट्यात आणलं. तशाच खाजगी इंग्लिश स्कूल, हे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, या अमक स्कूल, धमक स्कूल, या सगळ्या लोकांचे अक्षरशः यांची घरं भरण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळा आणि शिक्षकांना कंगाल करायचं ठरवलं. जिल्हा परिषदांच्या शाळा कशा मोडीत निघतील, पटभरतीचा खेळ दाखवत या शाळा बंद करायच्या ठरवल्या आणि शाळांचे ठेके द्यायला सुरू केले. ठेके कुणाला? ठेकेदाराला. रस्त्याचा ठेका असतो, नालीचा ठेका असतो, पुलाचा ठेका असतो, एखाद्या नदीच्या संरक्षक भिंतीचा ठेका असतो. शाळेचा ठेका कसा द्यायचा ठेकेदाराला, गुत्तेदाराला? पण शाळा सुद्धा ठेकेदाराला द्यायला सुरुवात केली. आणि ठेकेदाराला शाळा दिल्यावर नाशिक मधल्या एका ठेकेदाराने शाळेत काय केलं माहितीये का? शाळेत त्यानं लेकरं शिकवली नाही, त्यानं शाळेचं मैदान किरायानं द्यायला सुरुवात केली. मैदान दिलं कुणाला? गौतमी पाटलाला. चलो त्या धिंगाणा. हा म्हणजे शिंदे सरकारचा निघाला गाडा आणि त्यानं महाराष्ट्रात केला राडा. होऊ दे राडा सगळीकडे. आपल्याला कुठं कळतंय आपण कशावर अडकून आहोत? आपले 1500 आले नाही आणि 500 आले नाही. माय मावल्या, कधी असा तरी विचार करा ना की तुमच्या लेकरांना एक चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. जर शिंदे, फडणवीस, अजित पवार या तिघांना योजना कोणी जाहीर केली? अजित पवारांनी. काय म्हणाले? लाडकी बहीण योजना आहे. सख्या बहिणींची कोणी काळजी घेणार, आपली कोण काळजी घेतोय माय? ज्या माणसानं एका महिन्याच्या आधी आपल्या बहिणीच्याच विरोधात उमेदवार उभा केला त्या माणसानं लाडकी बहीण योजनेवर बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे? आणि एवढी बहिणी बाळांची काळजी असेल तर बहिणीला 1500 रुपये नको.
दाजीला चांगल्या शाळेची नोकरी द्या, दाजीला MIDCत नोकरी द्या, दाजीच्या लेकरांना शिक्षण द्या. दाजीचे लेकरं रानोमाळ चाललेत कुठं कुठं नोकरी नाही म्हणून, त्यांना त्यांच्या गावात कामधंदा मिळेल अशी सोय द्या.
बलात्कार करून खून केला, आरोपीला अजून अटकच नाही. माजलगावमध्ये 9वीच्या लेकरावर अत्याचार झाला, आरोपीला अजून अटकच नाही. उरणमध्ये एका तरुणीचे तुकडे तुकडे करून हत्या झाली, आरोपी फरार आहे. बहिणींना 1500 देण्यापेक्षा बहिणींच्या लेकीबाळी सुरक्षित राहिल्या पाहिजे, बहिणींच्या लेकीबाळींची अब्रू सुरक्षित राहिली पाहिजे, यासाठी आधी सरकार काय करतंय ते बघ.
ते जास्त महत्वाचं आहे की आमच्या लेकी बाळींची आबरू सुरक्षित राहिली पाहिजे. आपली अडचण अशी आहे की घरातून लेकरू जर शाळेला शिकायला गेलं तर शाळेतून ते घरी सुरक्षित येईल की नाही याची काळजी, आणि घरी आलं तर घर सुरक्षित राहील का नाही याची काळजी. इतक्या जाती आणि धार्मिक विषपेरणी या सगळ्या सरकारने केली. अशा सगळ्या काळामधून म्हणजे काल परवा जेव्हा बोलले पवार साहेब बोलले की महाराष्ट्राचा मणिपूर होण्याची भीती वाटते, आणि हे विधान खरं आहे. कारण दिवसा ढवळ्या आमच्या लेकी बाळी आमच्या आया बहिणींच्या पदराला हात घालण्याची यांची हिंमत होते. बीड मधला एक आमदार बायको नातेवाईक पारधी समुदायातल्या महिलेला रस्त्याने विवस्त्र करून तिच्या मागे धावत जातात आणि सरकार त्यावर काहीच करत नाही. काय पारध्याची माय माऊली त्यांची बहीण नसते? पण आपल्या लक्षात येत नाही, कारण ते आपल्या लक्षात येऊच देत नाही. ते आपल्याला 1500 चुप बैठो कान काटुंगा म्हणतात. आपल्या लक्षात येत नाही की आपल्या अवतीभोवतीची दारूची दुकानं, मटक्याची दुकानं, या सगळ्यांनी घातलेला गोंधळ, यावर आपण चकार शब्द बोलत नाही, आपण त्यावर आवाज काढत नाही. आपल्याला कायदा माहीत असून आपण कायद्याबद्दल बोलत नाही. मग एखादा, आता मी त्याच्यावरती बोलणार नाही, मी अमित शहा यांच्यावरती फार व्यवस्थितपणे 3 तारखेला पुण्यात बोलणार आहे, त्यामुळे मी ते राखीव ठेवणार आहे, आता काहीच बोलणार नाही मी त्यांच्यावर. परंतु जर बहिणींची एवढी काळजी असेल तर बहिणीच्या लेकरांची आधी त्यांनी काळजी केली पाहिजे. इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कडे कपारी, घिसारी, कैकाडी, पारधी, कुंची कोरवी, सगळ्या जातीतली माणसं आम्ही सगळी गुन्ह्या गोविंदाने नांदतो आणि सरकार मात्र जाती जातीत भांडण लावतं. ते भांडण लावणं पहिल्यांदा थांबलं पाहिजे, ते जास्त गरजेचं आहे. सरकारला फार बहिणींची काळजी आहे का? बहिणींना 8-8 महिन्याच्या गरोदर बहिणी आमच्या 5-5, 10-10 किलोमीटर अंतर जाऊन डोक्यावर एक हंडा आणि कमरेवर एक हंडा असं घेऊन पाणी आणायला लागले. लय बहिणींची काळजी आहे तर मराठवाड्यातल्या पाणी पुरवठा योजनेचं काय होणार आहे, मुखेडमधल्या पाणी पुरवठा योजनेचं काय असणार आहे, यावर आपण बोललं पाहिजे की नाही? आपण काय करतोय, आपण फक्त फांद्या फांद्या छाटतोय, आपण मुळाशी घाव घालत नाहीये. घरकुल योजनेच्या संदर्भाने बोलताना सुद्धा इथे ज्या ज्या पद्धतीने, आता राहिला प्रश्न आमदार तुषार राठोडांचा, मला असं वाटतं की जाऊ द्या, आपण त्यांना भांडू नये. कशाला भांडायचे आता थोडक्यासाठी? 1-2 महिन्यात जात आहे ते, ते जात आहे त्याच्या त्याच्या घरी बसतोय. हा, 1-2 महिन्यांनी ह्या दोघातून कोणतरी बसतोय तिथं, येतोय, होतंय काम सगळं व्यवस्थित.
आता परिस्थिती अशी आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एकीकडे सरकार म्हणतं की आमच्या लाडक्या बहिणी आहेत, पण सरकारच्या लाडक्या बहिणी कोण? सरकारच्या एक दोनच बहिणी लाडक्या, बाकी सगळ्या दोडक्या झाल्यात का? एखाद्या पूजा खेडकर नावाच्या बाईला 10-10 वेळा प्रमाणपत्र खोटी मिळतात, अपंगाचं प्रमाणपत्र खोटं मिळतं, ओबीसीचं प्रमाणपत्र खोटं मिळतं, नॉन क्रिमिनलचं खोटं प्रमाणपत्र मिळतं, 11-11 वेळा तिला अटेम्प्ट देता येतात. इथं तिला अवनत गटाचं प्रमाणपत्र देतात ते महाराष्ट्र सरकार, अर्थात शिंदे फडणवीस सरकार. तर तिथे UPSC ने आक्षेप घेतल्यावर सुद्धा पर्सनल ट्रेनिंग सेंटरचे जे भाग आहे, जे जे रेकॉर्ड करत असतील भाषण रेकॉर्ड करा, टिपणं काढा, सरकारला कळवा, कळवा सरकारला की बहिणीला बघताय तर दाजी आणि लेकराचं काय ते बोला.
हे जे कुणी असतील,
त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांची गरज आहे. माया हो, तुमच्या हक्काचं सरकार देतं म्हणजे मेहरबानी करत नाही. सरकारचं आयुष्य राहिलंय 2 महिन्याचं. ऑगस्ट एंडिंगला आचारसंहिता लागते. मी लोकसभेच्या वेळेला आल्यावरही म्हटलं होतं की 400 पारचा यांचा जुमला आहे, हे 300 पार सुद्धा करू शकत नाहीत, हे बहुमतापर्यंत जाऊ शकत नाहीत आणि महाराष्ट्रात तर हे 10चा आकडा पण गाठू शकत नाहीत. हे आपण लोकसभेच्या वेळेला सांगितलं होतं. परत आपण सांगतोय की इथं हे 50चा पण आकडा गाठू शकत नाहीत. आता सुद्धा जर हे आकडाच गाठू शकत नाही तर हे चॉकलेट कुणाला देतात? त्यापेक्षा तुम्हाला असं सातत्यानं मोर्चे काढण्यापेक्षा, उन्हातान्हात थांबण्यापेक्षा, या वयात नातवंडांसोबत घरी राहण्याऐवजी इथे रस्त्याने तुम्हाला येण्यापेक्षा तुमच्या घरी तुमच्या सेवा योजना जर पोचवायच्या असतील तर सरकार बदलणं जास्त गरजेचं आहे. आपण सगळ्या बाया आणि भाकर नाही उलटली की करपते माय, तसं सरकार बी नाही बदललं ना तर जनता करपते. त्यामुळे सरकार आता बदलायला लागते. आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर काही राग असायचं कारणच नाही. मग ते पोलीस खात्यातले कर्मचारी असतील किंवा तहसील प्रशासनातले कर्मचारी असतील, कारण सरकार ज्या पद्धतीच्या स्कीम बनवतं त्या पद्धतीची अंमलबजावणी तुम्ही लोक करता. सरकार योग्य असेल तर कर्मचारी योग्य पद्धतीने काम करतात. You are just obeying, you are just implementing the order of your government. तुम्ही तुमच्या सरकारच्या फक्त ऑर्डर्सचं पालन करताय आणि म्हणून तुम्हाला चांगल्या गुड गव्हर्नन्सच्या ऑर्डर देण्यासाठी एक गुड गव्हर्नमेंट, एक चांगलं सरकार बनलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करावे लागतील. तुर्तास आज मात्र आपण ज्या मुद्द्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत त्यासाठी म्हणून तहसीलदार महोदयांना आम्ही म्हटलं की साहेब, आम्ही एकट्याने तिकडे यायचं आणि तुमच्या सोबत तिथे तुमच्या केबिनला चहा घ्यायचा, या जनतेला कळतच नाही काय घडलंय काय नाही ते. त्यापेक्षा आमची तहसीलदार साहेबांना आणि प्रशासनाला विनंती असेल की इकडे या, जरा या लोकांचं म्हणणं समजून घ्या. आणि त्यांनी ठरवलं की होय, आम्ही तुमचं म्हणणं ऐकायला येतोय. ते येतील. लोहबंदे दादा आपल्या सगळ्यांच्या सोबत हे सगळे जे काही अर्ज आहेत ते भरून घेतील आपल्या सगळ्यांना. पण एक लक्षात घ्या, सरकार असलं तरी आणि नसलं तरी इथे कामाला पडणारी माणसं कोण आहेत तेही समजून घ्या. कारण मी दशरथ लोहबंदे नावाच्या माणसाला गेली 20 वर्ष ओळखते की कुठल्याही पदाची अपेक्षा न करता सातत्याने मुखेड आणि मुखेड परिसरातले अनेक प्रश्न जे मार्गी लावतात अशा माणसांच्या सोबत आता उभं राहणं आणि ताकदीनं उभं राहणं हे गरजेचं आहे. आम्हाला आनंद आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ते मुखेड परिसरात काम करत आहेत आणि येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने ते फार खंबीरपणे
त्यामुळं आम्ही त्याच दिवशी 29 मे 2024 रोजी मोर्चा काढण्याचा आम्ही घोषणा केली होती आणि त्या घोषणेच्या अनुसरण आम्ही या महाराष्ट्राच्या रणरागिणी सुषमाताई अंधारे यांना या मोर्चातला बोलावून घेऊन परत एकदा 29 मेला जो मोर्चा काढला, या मोर्चामध्ये 33 मागण्याचं निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे.
रिपीट घ्या, रिपीट घ्या, सांगा. तुम्ही त्यांना सांगा परत, नाहीतर काय होतं सर, डिस्टर्ब होतं. मला डाऊट आला म्हणून
या मोर्चामध्ये आमचा प्रमुख मुद्दा असा असेल की या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये 15 ते 20 हजार निराधार आणि श्रावणबाळच्या महिला पुरुष होते, ते 300वर आणले. आमचं म्हणणं एकच आहे की ते 15,000वरले श्रावणबाळ आणि निराधाराचे लोक पूर्ववत तुम्हाला सांगतो, त्यांना मानधन चालू करावं.
एवढे निराधाराचे व्यक्ती वंचित राहण्याची कारण काय? एवढ्या लोकांचं वंचित ठेवण्याचं कारण काय? या ठिकाणी लोकप्रतिनिधी याच्यावर लक्ष देत नाहीत का, किंवा प्रशासकीय शासकीय कर्मचारी लक्ष देत नाहीत?
याचं कारणच असं आहे की या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये 10 वर्षापासून तुषार राठोड नावाचा आमदार इथं राज्य करत आहे, तिथं आमदारकी करीत आहे.
हे माईक दिसला पाहिजे. नाही तर काय
10 वर्षाच्या काळात या तालुक्यामध्ये पंचायत समितीची एक विधानसभा झाली नाही किंवा निराधाराची श्रावणबाळ योजनेची एकही बैठक झाली नाही आणि 21,000 उत्पन्नाच्या नावाखाली या निराधाराचे सर्व निराधार बंद पाडण्याचं पाप आमदार तुषार राठोडनं केलेलं आहे आणि त्याच्या सरकारनं केलेलं आहे.
नाही नाही ते घेतात.
या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी गेल्या 24 जून रोजी आणि आज 29 जून रोजी आम्ही या ठिकाणी त्या सरकारचा आणि त्याच्या आमदारचा निषेध करण्यासाठी एवढा प्रचंड जमूस हा मोर्चा आयोजित केलेला आहे. म्हणून या शासनाला, या प्रशासनाला परत आमची विनंती आहे, तात्काळ 15,000 ते 15,000 लोक तुम्ही या निराधाराचे चालू करा, अन्यथा संविधान रक्षक समिती किंवा या तालुक्याची तुम्हाला सांगतो कष्टकरी, शेतकरी, निराधार लोक तुम्हाला चांगल्या पद्धतीने धारेवर धरून तुम्हाला सगळी तुम्हाला सांगतो या ठिकाणी समक्ष करण्याचं काम करणार आहोत. हे शासन आणि प्रशासनाला
आज तहसीलदार साहेब निवेदन स्वीकारून आपल्याला काय आश्वासन दिले?
तहसीलदार साहेबांना निवेदन स्वीकारून आम्हाला आश्वासन असा दिलेला आहे की तुमच्या 25 ते 33 मागण्या आम्ही आमच्या कक्षामध्ये ज्या बसतील किंवा शासनाच्या कक्षामध्ये जे असतील ते मागण्या आम्ही 15 दिवसाच्या आत मान्य करू असं त्यांनी सांगितलं.
जर मान्य नाही झालं तर आपण पुढचं पाऊल काय उचलणार?
निश्चितपणे जसं गेल्या 24 जून रोजी आम्ही जो मोर्चा काढला, 24 जून रोजीच या इथलच्या बधीर झालेल्या प्रशासनाला, बधीर झालेल्या शासनाला आम्ही 24 तारखेला निवेदन देऊन तुम्हाला सांगतो 29च्या मोर्चाची घोषणा केली होती. जर यांनी 15 दिवसामध्ये आम्हाला काम केलं नसेल तर लगेच 29चे पुढची तुम्हाला सांगतो ऑगस्टच्या येणाऱ्या तारखेची आम्ही घोषणा करून लगेच याच्यापेक्षा प्रचंड मोर्चा काढून तिथच्या शासन प्रशासनाचं नाक दाबण्याचं काम करू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत लहूबंदे साहेब होते. त्यांनी गोरगरिबांसाठी फार मोठा या ठिकाणी मोर्चा काढला होता आणि या मोर्चाच्या नेतृत्व करण्यासाठी सुषमाताई अंधारे उपस्थित झाले होते. सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वाखाली हा फार प्रचंड मोर्चा या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण पाहू शकता, जे मुख्य मागण्या आहेत 33 ते 34 मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून घेऊन या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचं काम आम्ही करू असं लहूबंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. आणि आपण पाहू शकता, तहसील कार्यालयामध्ये या प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये 4 ते 5 नायब तहसीलदार असतात, परंतु या ठिकाणी 2च नायब तहसीलदारावर हा कारभार चालत आहे आणि नियुक्ती न झाल्यामुळे सुद्धा या ठिकाणी लोकांची हेळसांड होत आहे असं सुद्धा या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. तरी तहसील कार्यालयामध्ये ज्या पद्धतीनं संपूर्ण व्यवस्थित कर्मचारी असायला पाहिजे त्या पद्धतीचे कर्मचारी या ठिकाणी द्यायला पाहिजे अशी सुद्धा मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन मांदेसोबत मी Isaac Patel, NCN news TV.